नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. सहकारी बँक घोटाळा येथे घोटाळा प्रकरणामध्ये सुनील केदार यांचा जामीन आणि दोष सिद्धीलास जिल्हा सत्र न्याय न्यायाधीश पाटील यांनी नकार दिला आहे. गंभीर स्वरूपाचा घोटाळा प्रकरण असलेल्या यामध्ये जामीन देणे असं निरीक्षणही निकाल देताना त्यांनी सुनावलं आहे. यामध्ये त्रेपन्न साक्षीदार तपासण्यात आले आहेत. यासह कागदपत्र पुरावे स्वरूपात जोडण्यात आले आहे असेही निरीक्षण नोंदविले. त्यामुळे सुनील केदार यांना हायकोर्टात जावे लागणार आहे. तर बघूया सरकारी वकील नितीन तेलगोटे काय म्हणाले. रिपोर्ट एम बी न्यूज, महाराष्ट्राचे बातमीपत्र, NAGPUR.
हा अतिशय कूल माइंडने केलेला घोटाळा आहे. यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे. त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही. कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिक्शनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मॅसेज जाणार नाही. याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची केस आहे. याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे. त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला. त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही.
कुठे जनतेचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, असं मतही नोंदवलं.
शेत कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं, सेशन्स कोर्टाने मान्य, की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा प पैसा इन्व्हॉल्व होता, त्याची काळजी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही.